नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, 20 तारखेला महाराष्ट्राचं विधानसभा मतदान होणार आहे आणि या मतदानामध्ये आता सध्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जी जास्त चर्चेमध्ये मतदारसंघ आहे तो मतदारसंघ म्हणजे आपला कर्जत-जामखेड मतदारसंघ. आपला कर्जत-जामखेड मतदारसंघ हा सगळ्यात जास्त चर्चेचा विषय आहे. तुम्ही कुठलीही बातमी बघा, न्यूज चॅनल बघा, सध्या सगळ्यात जास्त जी चर्चा होते ती कर्जत-जामखेड मतदारसंघावर. काही दिवसापूर्वी आपल्याला माहितीही नव्हतं, का लोकांना माहीत नव्हतं की कर्जत-जामखेडसुद्धा मतदारसंघ आहे, हेही लोकांना माहीत नव्हतं. परंतु आता मात्र कर्जत जामखेडच्या बातम्या ह्या न्यूज चॅनलवर असतात आणि सगळ्यात हॉट सीट म्हणून जी आहे ती सध्या कर्जत-जामखेड मतदारसंघ हे आहे. मित्रांनो, विधानसभा मतदानामध्ये rohit pawar आणि ram shinde एकमेकांसमोर उभे ठाकलेत आणि त्यांना लोक आता मतदान करणार आहेत. त्या दोघांपैकी एक जण आमदार म्हणून आपल्याला मिळणार आहे. सध्याचे विद्यमान जे आमदार आहेत ते रोहित पवारांनी आपलं काम या मतदारसंघामध्ये केलेलं आहे किंवा नाही केलेलं आहे याची पावती जनता त्यांना 20 तारखेला देणार आहे. त्याचबरोबर मागच्या पंचवार्षिकमध्ये ज्यांचा पराभव झाला ram shinde, हे ram shinde पुन्हा एकदा या जनतेच्या मनामध्ये घर करतायत का हेही आपल्याला या इलेक्शनमधून दिसणार आहे. मित्रांनो, या इलेक्शनमध्ये काहीही झालं, कुणीही निवडून आलं तरी ते त्यांच्या राजकीय भूमिकेतून आपलं काम करणार आहेत आणि लोकांसमोर येऊन त्यांचं काम ते लोकांना दाखवणार आहेत. परंतु या भानगडीमध्ये काय होतं, या भानगडीमध्ये प्रत्येक गावातला जो सामान्य माणूस आहे, वाड्यावरला, वस्त्यांवरला आणि गावातले लोक जे आहेत प्रत्येक गावामधला जर विचार केला तरी जी सर्वसामान्य जनता आहे ही एकमेकांवर उगाच दात खाऊ नये. म्हणजे जर आपलेच भाऊ बांधव, आपलेच भावकीतले लोक, आपल्या गावातले मित्र ह्या पक्षांमुळं, या राजकीय पक्षांमुळं एकमेकांवर विनाकारण राग धरू नयेत. का कशाला धरायचा राग? मला हे म्हणायचं आहे की तुम्ही 20 तारखेला मतदान करा, तुम्हाला जे योग्य उमेदवार वाटते त्याला तुम्ही मतदान करा, परंतु तुम्ही आपल्यातली आपल्यामध्ये आपल्या गावामध्ये एकमेकांशी वैर धरू नका, मनामध्ये राग धरू नका. कारण काय होतंय, हा मनात धरलेला राग हा नंतर कुठंतरी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात बाहेर पडतो. मग एकमेकांना मदत करणं असो, गावातले कुठले काम असो, म्हणून मग काय करतो आपण, असा धरलेला मनातला जो राग आहे त्याचा वाचपा कुठंतरी करतो. त्यामुळं हे जे election आहे ह्या इलेक्शनला तुम्ही फक्त एक राजकीय कार्यक्रम आहे म्हणून घ्या तो आणि कार्यक्रम संपला सोडून द्या विषयी. परंतु त्यामुळं विनाकारण जी अनेक दिवसाचे एकमेकांचे मित्र असते ते एकामेकांमध्ये विनाकारण वैर निर्माण करतात, एकामेकात राग निर्माण करतात. त्यामुळं गाव पातळीवर गावातली जी जनता आहे, जे लोक आहेत, ह्या लोकांनी ह्या राजकारणाचा आपल्यातल्या संबंधांवर, गावातल्या लोकांनी एकमेकांचे जे संबंध आहेत या संबंधांवर परिणाम होऊन देऊ नये. गावातल्या लोकांनी प्रेमानं आपुलकीने राहावं हीच माझी इच्छा आहे. त्यामुळं बस आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच सांगायचं होतं, राजकारण हे वरच्या लेवलला होणार आहे, ती जो कोणी निवडून येणार आहे ते त्यांच्या पदानुसार काम करणारच आहेत. परंतु जे लोक आहेत सर्वसामान्य लोकांनी एकमेकांनी एकमेकांशी राग धरू नये. गाव पातळीवर काय होतं की एखादा गट असतो तो BJPला समर्थन करतो आणि BJPला समर्थन करत असल्यामुळे त्यांचं ram shindeशी जवळचे संबंध असतात किंवा त्यांच्याशी भेटीगाठी असतात. त्यामुळं मग दुसरा एक गट असतो, तो गट हा रोहित पवारांच्या संपर्कात असतो आणि मग आपण एका गटाचे असतो, दुसरा कोणी दुसऱ्या गटाचा असतो आणि विनाकारण आपल्यातले आपल्यातले वाद, तर आपल्याला काय मिळतं यातनं? काहीच मिळत नाही. विनाकारण हा राग जो आहे एकमेकांविषयी हा गाव पातळीवर वाढायला नाही पाहिजे. बस मला एवढं सांगायचं आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि 20 तारखेला नक्की मतदान करा. आपल्या मतदानाचा, आपल्या लोकशाहीचा अधिकार बजावा. धन्यवाद.